संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज छप्पन दिवस पूर्ण होतात मात्र या संपूर्ण घटनेमध्ये मसाजो गावचे जे सरपंच आहेत त्यांची हत्या झाली आणि त्याच्यानंतर भगवानगड असेल किंवा नारायणगड असेल इथे येऊन दर्शन घेतलं जे की धनंजय देशमुख असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील मग विराज देशमुख असेल आणि वैभव देशमुख असेल नारायणगडावरती येऊन दर्शन घेतलं मात्र बाबा कार्यक्रमानिमित्त बाहेर होते महंत शिवाजी महाराज आणि धनंजय देशमुखांमध्ये बोलणं झालं होतं फोनवरून नेमकी बोलणं काय झालं होतं आणि आज गडाचे महंत जे शिवाजी महाराज आहेत ते नारायणगडावरून मासा जो क्लिष्टीने रवाना होता त्याच्याजवळ कुटुंबियांची सांत्वनावर भेट घेणार आहेत बाबा काय सांगाल दर्शनासाठी धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंबीय आलं होतं तुम्ही नव्हते त्याच्या कार्यक्रमानिमित्त बाहेर होते काय बोलणं झालं फोनवरनं या ठिकाणी देशमुख कुटुंबीय नारायणगडाच्या दर्शनासाठी आले होते आणि आमची सुद्धा भेट घेण्यासाठी आले होते पण आम्ही कार्यक्रमाला बाहेर असल्यामुळं त्यांना सांगितलं की बाबा मी इथं कार्यक्रमाला बाहेर आहे याच्यानंतर तो मला प्रत्यक्षात तुमच्या गावी भेट देण्यासाठी येईल हा निरोप फोनवर बोललो मी बाकी ना बोल काही नाही विषय नारायणगडावरून तुम्ही मसाजोग के रवाना होत आहेत तुमच्यासोबत आणखी कोण असणारे भेटीसाठी आणि तुम्ही काय बोलणार आहेत किंवा काय भेट असणार आम्ही विषय आमचा काहीच नाही त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत हेच आमच्या मुखाद्वारे हे शब्द बाहेर निघतील बाकी आमचा विषय काहीच नाही बाकी कोण मंडळी वगैरे तुम्ही सोबत असणार मेंगडे महाराज आणि आम्ही दोन लोकच आहोत दुसरं कोणी आमच्या बरोबर नाही ते महंत शिवाजी महाराज त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की देशमुख कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि सांतवनवर भेट असणारे आज नारायणगडावरनं महंत शिवाजी महाराज मसाजोक्ती दिसते रवाना होत आहेत साम टी व्हीसाठी साठी मी योगेश काशीत नारायणगड बीड देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका